विजय माने यांच्यावर बिबट्याचा प्राणघातक हल्ला जखमीवरती बार्शी येथील जगदाळी मामा हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू नमस्कार हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की भूम तालुक्यातील मात्रेवाडी येथील शेतकरी विजय माने हे आपल्या शेतामध्ये रात्री पिकाला पाणी देण्यासाठी गेले असताना पहाटे चारच्या दरम्यान त्यांच्यावरती बिबट्याने प्राणघातक हल्ला केला आहे यावेळी त्यांच्यासोबत असलेले सैनिक जे भारतीय दलामध्ये देशाची सुरक्षा करतात ते नेमके सुट्टीला आले असताना मेजर सागर माने हे सोबत असल्यामुळे त्यांचा त्या ठिकाणी प्राण वाचलेला आहे जखमीवरती बारशेतील डॉक्टर जगदाळी मामा हॉस्पिटलमध्ये पुढील उपचार चालू असून या प्रसंगी घटनास्थळी उपस्थित असलेले मेजर सागर माने यांच्याकडून ऐकूया या प्रसंगी घडलेली आपली सर नमस्कार नमस्कार नेमकं आपल्या भावावरती बिबट्याने आज पहाटेच्या दरम्यान हल्ला केलेला आहे अगदी जीवगिया हल्ला केला गंभीर जखमी केलेला आहे तर नेमका तो काय प्रकार घाला नेमका काय झालेला आहे नमस्कार मी सागर सोनाथ माने मेजर गाव मात्रवाडी तालुका म्हणून जिल्हा धाराशिव आर्मी मध्ये आहे आणि सुट्टीला आल्याच्यानंतर नंतर आ, मी शेतकरी असल्यामुळे माझ्या भावाबरोबर मी शेतीमध्ये जवारीला पाणी देण्यासाठी गेलो आणि दोघेही तिथं पाणी देत असताना अचानक आम्हाला साडे चार वाजून वीस मिनटांनी माझं आणि मी दार दिल्याच्यानंतर थोडं साईडला थंडीमुळं आडोच्याला बसलो होतो आणि त्याच्यानंतर अचानक मी भाऊ झोपलेला होता त्याच्यानंतर मग मी दारे दोन दारे मोडले आणि दुसऱ्या मोट दुसरीही मोटर चालू असल्यामुळे हे मी दारं मोडण्यासाठी गेलो मग त्याच्यानंतर त्याच टायमामध्ये बिबट्याने येऊन माझ्या भावावरती हल्ला केला आणि त्यांनी फर्स्ट वेळेस असा चावा घेतला त्याच्यानंतर भावाने थोडं त्याला त्याला वाटलं की जास्त गड्याला माझ्या गड्याला पकडेल म्हणून त्यांनी थोडा धीर झाला त्याच्यानंतर शेकड वेळेस पण तसंच केलं पण भावाने वाटलं की मी उठलो तर पण माझ्या गळ्याला चावा घेईल माझं काय खरं नाही म्हणून त्यांनी दोन वेळेस हे टाईम घेऊन पण तिसऱ्या वेळेस त्याला दुपट्याने पूर्ण असं दबड्यामध्ये धरलं अशा हाताला आणि बलगडीला आणि त्याच्यानंतर त्याला असं दोन हवा असे मारले मग त्याच्यानंतर त्या मोठ्याने असा आरडला आरडाओरडा केला मी त्याच्या जवळच होतो चाळीस ते पन्नास मीटरमध्ये असल्यामुळे मला त्याचा पूर्ण आवाज ऐकू आला आणि मी तुरंत माझ्याकडे टॉर्च होते मी टॉर्च आणि त्याच्याकडे भावाकडे माझ्या आणि त्या बिबट्याकडे खेळले तर ती त्याला सावा घेत होता म्हणजे माझी टॉर्च आणि तो पण आरडला ओरडा केला आणि मीही ज्वारामध्ये आरडाओरडा केला त्याच्यामुळे तुरंत बिबट्या त्याला सोडून उडी मारून असा दुसऱ्या शहरामध्ये गेला जवारीमध्ये गेला त्याच्यानंतर मी माझ्या भावाला खांद्यावरती घेऊन जसं आमच्या आर्मीमध्ये घायल जवानला असं खांद्यावरती घेतात आणि जी संकट आहे ती पार करून पुढे जातात सेफ एरियामध्ये त्याला नेलं जातं तसं माझ्या भावाला मी स्वतःचा आणि माझ्या भावाचा बचाव करून थोडं चारशे ते पाचशे मीटरमध्ये त्याला घेऊन गेलो त्याच्यानंतर मी मोबाईलमध्ये नंबर काढून ज्याकडे काही फोर व्हीलर आहे गावामध्ये जे काही थोडे जागरण करतात असे व्यक्तीला फोन करून तुरंत विसंबर तमांचे सर आणि मात्रेवाडी गावचे पोलीस पाटील रामराज माने पाटील या दोघांना कॉल कॉल केला आणि ते तुरंत माझ्याकडे गाडी घेऊन आले आणि आम्ही तुरंत माझ्या भावाला आणि मी भूम सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं त्याच्यानंतर पुरुष उपचारासाठी त्यांनी आम्हाला जगदाळे मामा हॉस्पिटल बारसी इथे नेण्यासाठी सांगितले आणि आता इथं माझ्या आणि मी इथं ॲडमिट आहे आता जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये त्यांना उपचारासाठी ॲडमिट केलेलं आहे तर आता त्यांची परिस्थिती कशी आहे किती जखम झालेली आहे आणि डॉक्टर काय म्हटले या गोष्टीवरती त्याच्याकडे मग हॉस्पिटलमध्ये आल्याच्या नंतर इथलं स्टेटमेंट चालू झाल्याच्या नंतर असं कळलं की त्या माझ्या भावाच्या जे लेफ्ट हँडमध्ये बिबट्याच्या जोरामध्ये असे दात लागलेले आहेत जहरी दातामुळे त्याच्या हड्डी फ्रॅक्चर झालेली आहे त्यामुळे त्याला त्याचा हात असा थोडा मुव्हिंग होत नाही त्याच्यानंतर त्यांनी ओ ओपीडी मध्ये ओटीजी मध्ये ते प्रोसिजर त्यांचे ट्रीटमेंट चालू आहे वन विभागाशी तुमचा संपर्क झालाय का वन विभागाचे अधिकारी वगैरे भेटण्यासाठी आले होते का हो सर मला सकाळी आठ वाजता वन विभागाचे अधिकारी आले होते आणि त्यांनी त्यांच्याशी माझी चर्चा झाली कसं काय हे प्रकरण झालं कसे बिबट्या आला काय होतं ते बिबट्या स्वतःला किंवा सरावांचा प्राणी होता ह्याच्यावर जर बातचीत झाली आणि त्यांना आम्ही जे प्रकार काढला त्याच्याबद्दल सविस्तर माहिती दिली त्यांना सांग सांगितलेलं हो आहे की हे बिबट्याच होता आणि त्या बिबट्यानेच हल्ला केला त्याच्यामुळं माझा भाऊ विजय सम्राट माने हा गंभीर जखमी आहे आप आपल्या भावासारखे अनेक हजारो लाखो शेतकरी आपला जीव मुठीत धरून रात्री बेरात्री या ठिकाणी आपल्या शेतीसाठी अन्नधान्य पिकवण्यासाठी या ठिकाणी शेतामध्ये राबराब राबतात राब ज्या पद्धतीनं तुम्ही देशाचं रक्षण करता त्याच पद्धतीनं जगाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याकडे बघितलं जातं तर या शेतकऱ्याच्या ज्या अडचणी आहेत रात्री बेरात्रीच्या तर त्या बाबतीत आपण शासनाला काय विनंती कराल किंवा काय मागणी कराल जसं आपल्या भारत देशामध्ये आपले पंढमो लालबहादूर शास्त्री जय जवान जय किसान आधार दिला होता त्याचप्रमाणे भारतामध्ये जवाना आणि किसानांना सगळ्यात प्रथम फस्ट प्रॉरिटी फॅसिलिटीमध्ये द्यायला पाहिजे खास करून किसानसाठी जे संध्याकाळी त्यांना बेटायमध्ये जाऊन ज्वारी किंवा ऊसामध्ये दारे धाडावं लागते पाणी द्यावं लागतं हे न होता किंवा त्यांच्या जीवाला धोकाने त्याचा सरकारने दिवसामध्येच त्यांच्या पाण्याची लाईट शेतामध्ये लाईटची व्यवस्था करायला पाहिजे जे गोरगरीब किसान आहेत त्यांचे जीवा त्यांचे जीवाचे रक्षण करणे अत्यंत गरजेचे आहे